हा उद्धवचा कार्टा यांनी काय केलं? वीर जिजामाता नगरच्या माझ्या सामान्य कष्टकऱ्यांना सांगितलं की याच्या चेहऱ्याकडे बघून म्हणे अग्रीमेंट सही करा. खरा काय आहे, दिसतंय काय आणि वागतोय काय हे मी जगाला सांगितलं. तेव्हा हे मोका आहे आणि जे सामान्यातल्या सामान्य माणसांनी ठरवलेलं आहे की मी तिथून निवडणूक लढवावी. वरळी मतदारसंघ मागील पाच वर्षामध्ये एवढा तेथील सामान्य सुज्ञ नागरिक त्रासून गेले, कारण हा उद्धवचा कार्टा जो आदित्य आहे त्या आदित्यनं काहीच काम केलं नाही. काही ॲक्ट्रेस भगिनींच्या बाबतीमध्ये त्यांचे जीवन यात्रा कशी संपली ह्याच चर्चा माध्यमांमध्ये ह्याच्या बाबतीत राहिल्या. त्याच्या व्यतिरिक्त ह्याचं काही फार म्हणजे म्हणजे ज्याला मला म्हणायचं नाही दुष्कर्म म्हणून, तशा प्रकारची चर्चा फक्त चर्चेत राहिली ह्याच्या बाबतीत. मला हे सांगायचं आहे की वरळीतील सुज्ञ लोकांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी हे ठरवलेलं आहे की आता कायदेशीर वरळीला उभं करणं आवश्यक आहे. वरळीचा विकास हा अधिकाधिक लोकांना प्रिय आहे आणि म्हणून जे आहे वीर जिजामाता नगर असेल किंवा बीडीडी चाळ असेल, मा रमाईचं स्मारक असेल, ह्या ह्या बाबीला की नाही अत्यंत <coughs> गांभीर्यानं घेऊन अत्यंत म्हणजे शक्तीने जे आहे विधानसभेमध्ये ठेवून या म्हणजे विकास होणं आवश्यक आहे. सांगायचंच म्हणजे हा उद्धवचा कार्टा यांनी काय केलं? वीर जिजामाता नगरच्या माझ्या सामान्य कष्टकऱ्यांना सांगितलं की याच्या चेहऱ्याकडे बघून म्हणे अग्रीमेंट सही करा. आणि कुणासाठी तर बिल्डरच्या घशामध्ये आठ हजार कोटी रुपये three K one slum act प्रमाणे कॉन्ट्रॅक्टरच नेमून विकास केला जाऊ शकतो हे माहीत असताना एवढा मोठा पैसा कुणाच्या तरी घशात घालायचा. अरे ज्या बाळ ठाकरेंच्या घरी बैठका बसवायच्या आणि तिथून लोकांना चुकीचे मेसेजिंग करायची, हे सगळ्या बाबीला लोक कंटाळलेत. पोलीस हाऊसिंगचा विषय असेल त्या संदर्भात आमची भूमिका, बीडीडीच्या बाबतीतली आमची भूमिका, हे सगळं पाहता लोकांची लोक इच्छा लक्षात घेता माझं दोन्ही नेत्यांना विनंती आहे की महाविकास आघाडीला विरोध करण्यासाठी आपण मागच्याही काळात बघितलं की त्यांचा खोटारडेपणा बंद संप कसा मी हाणून पाडला, त्यांना अनेक वेळेस उघडं पाडलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी sharad pawar यांची चलती बंद करून टाकली. उद्धव खरा काय आहे, दिसतंय काय आणि वागतोय काय हे मी जगाला सांगितलं. तेव्हा हे मोका आहे आणि जे सामान्यातल्या सामान्य माणसांनी ठरवलेलं आहे की मी तिथून निवडणूक लढवावी आणि या एकूण सर्वांच्या सामान्य कष्टकऱ्यांच्या सर्व जाती धर्माच्या लोकांच्या मा रमाईच्या स्मारकासाठी ह्या सगळ्या बाबी लक्षात घेता वीर जिजामाता नगरच्या सहाशे स्क्वेअर फीटच्या घर मिळावा या विकासासाठी नक्की मला लोक चाहत आहेत, लोक मला निवडणूक लढवा म्हणत आहेत आणि मी पुन्हा एकदा.